जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्र हो, पावसान जरा आता विश्रांती घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता हो, परवाच्या ब्लॉगमध्ये आहेत ना, कालच्या ब्लॉगमध्ये परवाच्या ब्लॉगमध्ये आपण इकडे तुमका दाखवलं होतं मी, झाड पडलेला होता मोठा, उपळून पडला होता. तर हे बघा, तर आता तर बघा ह्या एक झाड आणि दोन झाडं पडली होती, तर ती काल तोडून घेतलेली आणि ह्या सर्व मोकळा झालेला इकडनं मोकळी गेलेली. आणि आता मी जातो मित्र हो मामाकडे, दोन कामं आहेत माझी आणि एक काम त्या म्हणजे की तिकडनं Fishing rod आणायचं आहे. तर माका जायचं आहे गरव एका ठिकाणी, म्हणजे शिकायचं आहे अजून गरव. मी इतके दिवस मासे पकडूक वगैरे जात आहे, माझ्याकडे रॉड पण आहे, पण असं मी जास्त कधी गरव वगैरे गेले नाही आहे. तर आता तो रॉड आणायचो आहे आणि त्याच्यानंतर गरव वगैरे पण सुरुवात करायची आहे. बघूया ह्या पावसात काय रिपोर्ट मिळत आहे. आता काय आकाश जरा मोकळा होऊक सुरुवात झालेली आहे. हे बघा, दोन दिवस आहेत ना तुफान पाऊस पडलो. ओ काका,
चालू चला.
काका काय गेले आहेत ना? दीपक काका हाव काय तुम्ही?
नाही ते काय पप्पा पप्पा काय
बाबा बरे आहेत? अननस
हा ये काय म्हणतोस?
काय बोलता, कसे आहात?
आज कुठे दौरा साधारण?
मामाकडे जातोय. होय होय, भरपूर दिवसांनी.
मामाडे हा बरेच दिवसात
मी काय बोलतो काका, रताळी आहेत संपली?
नाही संपली. हा, उपवासाची त्यांची ठेवली.
चला येऊ.
ये.
आत्ता मी पोचलोय तो म्हणजे कशेळी गावात. हे बघा, आडिवरे कशेळी गावखडीचा ह्यो हायवे, त्या साईडला राजापूर आणि ह्या साईडला रत्नागिरीक जाऊ. तर ह्यो आहे कोस्टल हायवे आणि ह्या साईडला तुम्ही कशेळी गावात आता बघू शकता, या हायवेच्या बाजूक पाणी किती भरलेलं आहे, तुडुंब असा पूर्ण. अजून इथनं पाणी उतरलं नाही आहे, म्हणजे परवाच्या पावसात जर पाणी भरलेलं तर अजून पाणी उतरलं नाही आहे, एवढं पाऊस पडलेलो. मी पोचलोय आता कोंबे गावात आणि आज आहे शाळेचो पहिलो दिवस. अर्जुनची ना पुस्तकं द्यायची होती.
हे बघा. चला तर आपण आहेत ना ही अर्जुनची पुस्तकं देऊन येऊया. मामा आज काय कार्यक्रम आहे?
कार्यक्रम पहिला दिवस आहे ना, नवजातांचं स्वागत.
हां Okay okay. अर्जुन आता सातवीत गेलो. आतमध्ये कार्यक्रम सुरू आहे, तुम्ही पाहू शकता बघा.
हे अर्जुन, अर्जुन तो कागद दे ना.
हां हे घे तुझी पुस्तकं बाबा.
ए बाळा, तो कागद दे पहिला.
आणि इकडे पण गुरुजी काहीतरी, हे काय गुरुजी?
हे पहिल्या पाऊल, पहिलीच्या मुलांचं पावलाचे ठसे.
अच्छा, तर मित्र तुम्ही पाहू शकता हे बघा, पहिलीच्या मुलांच्या पावलाचे ठसे आहेत हे. ज्या ज्या मुलांनी पहिलीमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे त्या त्या मुलांचे.
पट्टी आण, पट्टी आण खाली, मोठी पट्टी.
आणि आपण आतमध्ये बघूया, आता तुमका दाखवतोय. पहिल्या दिवशी आहेत ना मुलांच्या पहिलीत जी पहिलीत प्रवेश घेणारी जी मुलं असतात ना, तर ती एकदमच लहान असतात, तर त्यांच्या मनात थोडीशी भीती असते शाळेबद्दल वगैरे. तर ती भीती निर्माण भीती कमी होण्यासाठी, भीती गायब होण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम, अशा प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात, जेणेकरून त्यांना आहेत ना शाळेबद्दल आवड निर्माण होत. कळलं तू? जरासं मी पुढे आलो आहे शाळेजवळ ना, तर आता इकडे तुम्ही बघू शकता बघा, इकडे तो रस्तो वाहून गेलो पाण्याबरोबर. एवढो सुंदर असं, एवढं मजबूत असं रस्तो बांध बांधकाम केलेला होता रस्त्याचा. ह्या बघा, आता पूर्ण वाहून गेला, डांबर राहिला नाही खय. तर अशा प्रकारे आपल्या ह्यो कोकणचो विकास सुरू आहे प्रत्येक गावागावात ना. आजी आजी ई, ई. आहेस काय? पाऊस आहे का तुमच्याकडे?
शा आमच्याकडे हवूर पण नाही, पाऊस पण नाही.
खयसर आला होता पाणी हवरात?
अरे हाय आमच्या खळात लागून गेला पांडे.
काय बोलतं?
मग थोडे टाइम जर लागताना तर आम्ही वाहून गेलो असतो.
हां नाही, पांडेक लागून गेला म्हणजे तुझ्या आशीर्वाद घेऊन गेला तो पाणी.
पाणी माझे आशीर्वाद.
होय,
म्हणजे मी हय ह्या गावात जन्मल्यापासून असं हवूर बघलेलो नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच हे एवढं. काय बोलतं
आता माझे केस पिकले, दात पडले.
मग, एवढी झाली पंच्याहत्तर वर्ष झाली ना, मग पंच्याहत्तर वर्षात तू पहिल्यांदा बघितलं.
हां, झाली पहिल्यांदा.
आणि पहिली पाच दहा वर्ष सोडून दे, त्याच्यानंतर पहिल्यांदाच बघितलं.
हो मग बघत.
आजोबा काय बोलता, कसे आहो? हौर मोठं आलं वाटतं तुमच्या इकडे.
मोठं
आता आहे मित्र हो, मी आडिवऱ्यात बाजारपेठेत बसला आहे. माझ्याबरोबर इकडे अमोल मामा. हो बघा, पाऊस जो पडलो ना इकडे परवा, तर ही बाजारपेठ पूर्ण पाण्याखाली होती. आणि हे जे असे खोके दिसत आहेत ना, मंदिरात पाणी घुसला होता.
मंदिरात पाणी, मंदिरात पाणी होतं. हो,
किती वर्षांनी असा झाला होता काय? पहिल्यांदाच ना?
तरी पहिल्यांदा झालं माझ्या आठवणीत, पहिल्यांदा पहिल्यांदा.
तुझ्या आठवणीत पहिल्यांदा. अच्छा, आणि इकडे काय परिस्थिती होती नेमकी?
त्या परिस्थिती म्हणजे सगळं गाव पाण्याखाली होता स्टँड हा.
हड
सामान वरखाली करत होतो, लोकांचे फ्रीज बी हे झाले,
किती झाले ते नानू काकांचे? किती फ्रीज झाले?
सात एक फ्रीज त्यांचे खराब झाले.
सात फ्रीज आहे शप्पथ,
तांदूळ बिंदूळ काय हॉटेल सामान सगळं हे झालं.
सगळा झाला. आणि हे हे असे जे खोके आहेत ना, हे बॉक्स आहेत वडापावची गादी वगैरे, तर हे बघा हे इकडे लागले आहेत. हे बॉक्स ॲक्च्युली आहेत ना, तिकडचे बॉक्स आहेत पुढच्या साईडला, ते असे अशा प्रकारे ह्या साईडला लागले आहेत. काय काय अजून खाली वाहत गेलेत. सो इतक्या वर्षात ह्या सर्व गोष्टी पहिल्यांदाच घडलेल्या आहेत. ही आहे आपल्या आडिवऱ्याचं मार्केट या, आणि समोरच्या साईडला आता मंदिर. मित्र हो, मी आता आहे तो म्हणजे महाकाली ॲग्रोटेक आडिवरे या ठिकाणी कृषी सेवा व सल्ला केंद्र.
हाय.
आणि इकडेच आपले दादा, तर यांच्याकडे आहेत ना पावसाळी, हे बघा ही बियाणे असतात पालेभाज्याचे वगैरे बियाणे.
भाजीपाला बियाणे, मुळा,
तरी हे कसली कसली आहेत?
पालेभाजी, मुळा, कोथिंबीर, पडवळ, तो मुळा आहे.
पालेभाजी, मुळा, कोथिंबीर आहे. ह्या कसला आहे? तो मुळा आहे बघा. इकडे ह्या कसला आहे?
माठ पालेभाजी,
पालेभाजी. ही
मका,
तो मक्याचा आहे काय?
आणि आता परत ते तो मुळाच आहे.
आणि हा हा मुळाच आहे ना. ह्या कसला आहे? धने, कोथिंबीर.
कोथिंबीर, धने,
हे बघा. हा काय आहे?
कोबी,
कोबी. इकडे हे बघा, हे भोपळा.
भोपळा,
हे खयची जात आहे भोपळ्याची काय?
गावठी.
गावठी. ओके.
इकडे ना हवे हवे तर तर हे कलिंगड ना? नाही, अच्छा हे वाल आहेत काय ह्यांच्या आहेत ना मित्र हो.
नाही, वाल आहे.
बियाणे आहेत ना, कलर वगैरे वेगवेगळे असतात प्रत्येकाचे, आपल्याला पटकन कळत नाहीत. आणि तसंच ह्या काय आहे दुधी, ही बघा इकडे ना सर्व प्रकारचे मिळतात ना बियाणे.
दुधी. सर्व प्रकारचे
जर मित्र तुमका बियाणे वगैरे काय पाहिजे असतील ना इकडे, किंवा अजून काही हे बघा शेतीची अवजारं, परत फवारणीची औषधं, खता खत वगैरे काय सगळं लागत ना शेती संदर्भात वगैरे, तर ह्या ठिकाणी महाकाली ॲग्रोटेकमध्ये मिळतं.
शेती औषध खतं,
तर तुम्ही आडिवऱ्या तिकडे संपर्क साधू शकता. तर जर तुमका काही वस्तू पाहिजे असतील ना तर तुम्ही दादांकडे संपर्क साधू शकता. दादा तुमचा number?
Seven five double eight nine one eight five three four.
हां Okay, तर या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. आणि जर आडिवऱ्यात आला तर तर बघा इकडे या बाजारपेठ मार्केटच्या जरा अगोदर ह्या ॲग्रोटेकचं ह्या दुकान आहे.
खाली पाठवतो.
चला मित्र हो, निघालोय मी मामाकडनं. हे बघा यो आहे रॉड. आता मोठे मोठे मासे पकडणार मी. आजी येतोय, चल
मासे पाठवून दे.
मासे पाठवून घेऊन येतोय, काने बिने घेऊन येतोय. हा काय तांबवशी एवढी. हम्म सार करून देशील ना? काय करशील काय? तर हे बघा ह्यो आहे रॉड आणि त्याच्यात ना हे आहेत काय मासे. हे बघा, हे बघा हे काही मासे आहेत. लूर लूर बोलतात ते का. तर मित्र हो, जर तुमका काजूची वगैरे लागवड करायची असत आणि जर तुमका काजूची झाडं वगैरे पाहिजे असतील, काजूची रोपा पाहिजे असतील, तर हे बघा आपलं आहेत ना भाऊकडे आहेत ना हे अशा प्रकारे काजूची रोपा वगैरे अवेलेबल आहेत. तर तुमका हवी असतील तर तुम्ही म्हणजे आडिवरे पंचक्रोशीमध्ये जर कोण व्हिडिओ बघत असात आणि जर तुमका अशा प्रकारे काजूची रोपा वगैरे पाहिजे असतील तर आडिवरे गावातील को आडिवरेमधील कोंबे गावातील तुम्ही या ठिकाणी श्रीकांत नार्वेकर यांच्याकडे संपर्क साधू शकता. इकडे ही अशी वेगवेगळ्या जातीची वेंगुर्ला जात आहे वाटतं, तर माका एक्झॅक्टली माहिती नाही खायची आहेत ती. आणि तर ही काजूची झाडं आहेत, तशीच कलंबा आहेत. हे बघा ही छोटी छोटी झाडं पण आहेत काजूची, तशीच सुपारीची झाडं आहेत. हे बघा ही कलमा पण आहेत, तसंच इकडे माड पण आहेत. हे माड आहेत ना काहीतरी ते लवकर धरणारे वगैरे असे काहीतरी आहेत. तर अशा प्रकारे खायची जर तुमका झाडं पाहिजे असतील तर तुम्ही कोंबे गावात श्रीकांत नार्वेकर, आडिवरेमधील कोंबे गावात श्रीकांत नार्वेकर यांच्याकडे संपर्क साधू शकता.
तर मित्र हो, आता मी आडिवरे कोंबे गावातनं पुढे आलाय आणि आता मी आहे तो म्हणजे कशेळी कोंबे गावात. तर बघा कोंबे घाटी ही. तर गावखडी गाव संपल्यानंतर जो कशेळी उतार लागता तर त्या ठिकाणी, आणि इकडनं कशेळी बांधावर पुढे आल्यानंतर तर बघा ह्यो असो एरिया आहे. आणि इकडे कोंबे घाटी म्हणून ह्यो स्टॉप आहे एक, ज्या ठिकाणी बस वगैरे थांबतात. तर तिकडे आहेत ना हे आजोबा आहेत ना, हे बघा अशा प्रकारचे झाडू वगैरे विकूक ठेवतात. केरसुनी बोलतो आपण यांका. हे बघा हे मोठे केरसुनी आहेत, हे काही छोटे आहेत. आजोबा रोज बसतो का इकडे? तुम्ही कुठले?
किती गोष्ट
इकडचेच. नाव काय, नाव काय तुमचं?
शिवा गोरख.
शिव शिवा गोटणकर. रोज बसताव ना इकडे?
मग
सकाळी किती वाजता येता?
काय आडवा येतो.
आठ वाजता. ओके. आणि संध्याकाळपर्यंत असताव.
हा.
मग आता हे काय काढून झाले काय सर्व?
नाही, अजून काय घ्यायचं?
अजून काढायचे आहेत घराशी?
हम्म.
मग हे हिरूक काढून ठेवलं काय? अच्छा. तर मित्र जर कोणाक पाहिजे असतील ना केरसुनी, तर तुम्ही इकडनं आडिवरे रत्नागिरीच्या मार्गावरती जा जाताना तुम्ही ह्या आजोबांकडनं, शिवा आजोबांकडनं हे केरसुनी वगैरे घेऊ शकता. हे बघा खूप चांगली, ह्यांचं बांधकाम पण चांगलं आहे. ओके आजोबा किती रुपये?
साठ रुपये.
साठ रुपये एक. खायची पण घ्यायची साठ.
ना.
Okay okay. मित्र हो, आजोबांचं वय आहे ना पंच्याऐंशी आहे आणि या एवढ्या वयात पण हे आजोबा बिचारे काही ना काही काम करून पैसे कमवत आहेत. तर काहीतरी ही गोष्ट आहेत ना आपल्या सर्वांसाठी सुद्धा प्रेरणादायी आहे. तुमका जर झाडू घ्यायचे असतील तर ह्या आजोबांकडनं तुम्ही ह्या साईडने येणार असेल तर नक्की घ्यावा. पोचलोय मित्र हो गावखडीत आणि आता तुम्ही बघू शकता. तर हे रॉड आणला नाही हो, त्या रॉडला दीड ते दोन वर्ष झाली असतील, पण तो मी काय जास्त वापरलेलो नाही. पण म्हटलं ह्या वर्षी आपण चांगलं काहीतरी वापर करूया त्याचो. शिकते जरा मी ह्या रॉडवरती. तर रॉडने मासेमारी म्हणजे पण आहेत ना खर्चिक बाब आहे, कारण हे का वेळोवेळी वेगवेगळे लूर लागत असतात. म्हणजे मासे पकडण्यासाठी ते मासे प्लास्टिकचे असतात ना, ते का लूर बोलतात, ते लागत असतात. साव असता, मशीन असता, परत अजून बारीक सारीक पण खर्च भरपूर असता. हे बघा, तर त्या सर्व गोष्टी असतात. आणि ह्याच्यात आता मी शिकणार आहे, म्हणजे माहिती आहे माका, पण तसं काही मी जास्त यूज नाही केलेलं, स्वतःहून कधी वापरलेलं नाही. बाकी गोष्टी माहिती आहेत, तर ते सर्व आता मी स्वतःहून अनुभव घेणार आहे. बघूया ह्या वर्षी कसं काय होतं आहे. त्या दोन ते तीन वेळाच वापरलं असेल मी हो रॉड. तर आता मी घराशी पोचलो आहे. मित्र हो, आजचं ह्यो छोटंसंच ब्लॉग होतो एकंदर. तर कसं वाटलं ब्लॉग माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.